नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात बदलाबाबत सरकारचे स्पष्टीकरण. कर्मचारी संघटनांकडून वारंवार निवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी होत आहे. काही लोकांना निवृत्तीचे वय वाढवावे असे वाटते, तर काहींना ते कमी करावे, जेणेकरून तरुणांना रोजगाराच्या संधी मिळतील. या संदर्भात सरकारने आता आपली भूमिका स्पष्ट केली आहे. गेल्या महिन्यात केंद्र सरकारकडून निवृत्तीचे वय, भत्ते आणि सेवा शर्तींविषयी नियम ठरवण्याचे काम सुरू होते. अनेक संघटनांनी निवृत्तीचे वय बदलण्याची मागणी केली होती. मात्र सरकारने यावर आपला निर्णय स्पष्ट केला आहे. सरकारची भूमिका काय? केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी सांगितले की, ज्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या आधीच स्वइच्छेने निवृत्त व्हायचे आहे, त्यांच्यासाठी खास नियमावली तयार करण्यात आली आहे. मात्र सध्या सरकारकडे निवृत्तीचे वय वाढवण्याची किंवा कमी करण्याची कोणतीही योजना नाही. राज्यसभेत विचारलेले प्रश्न आणि सरकारची उत्तरे. राज्यसभेत खासदार तेजवीर सिंह यांनी दोन महत्त्वाचे प्रश्न विचारले. सरकार निवृत्तीच्या वयात बदल करण्याची योजना आणणार आहे का? यावर सरकारने स्पष्ट नकार देत सांगितले की अशी कोणतीही नवीन योजना नाही. उशिरा निवृत्ती घेऊ इच्छिणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी कोणती योजना आहे का? सरकारने सांगितले की यासाठी कोणतेही नवीन नियम आणले जाणार नाहीत. स्वेच्छानिवृत्ती कोणत्या कारणांसाठी घेता येते? कर्मचारी काही विशिष्ट कारणांसाठी मुदतीच्या आधी निवृत्ती घेऊ शकतात. उदाहरणार्थ, आरोग्याच्या कारणांमुळे, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, कुटुंबाला वेळ देण्यासाठी, प्रवास किंवा छंद जोपासण्यासाठी. सध्या केंद्र सरकारकडे निवृत्तीचे वय वाढवण्याची किंवा कमी करण्याची कोणतीही योजना नाही. मात्र इच्छुक कर्मचाऱ्यांसाठी स्वेच्छानिवृत्तीची सुविधा उपलब्ध आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.